यहाँ बहुत ट्रैफिक हो रही थी, तो काशिफ भाई ने ना 10-15 लोग को है ना रुकाए थे काशिफ भाई का.
अच्छा लग रहा है आपको? का गर्दी कम हो गई क्या?
हाँ, बहुत कम हो गई. नहीं क्या, पहले बहुत रोड भरा वगैरह था, फिर काशिफ सर ने नहीं क्या थोड़े लोगों को भेजे, अभी मतलब पूरा खुला होगा, पहले पैर हालने की जगह नहीं.
हाँ भाई, सब कम हो गया अभी, अच्छा लग रहा जरा.
तो हाँ.
पैर हिलाने की भी गर्दी नहीं थी पहले.
बेनिफिट हो गया क्या? काशिफ सय्यद के जो लोग रुके हैं उनकी वजह से आपको फायदा मिला है क्या?
हाँ, मिला काशिफ भाई की वजह से.
काय ते नेमकं कोणाचे माणसं आहेत आणि हे कोण व्हॉलंटियर?
काशिफ सय्यद आहेत ना, त्यांची माणसं आहेत हे. त्यांनी वाहन उभे केलेले आहेत तिथं. ते एकदम सुरळीत व्यवस्थित हे करतात, रहदारी व्यवस्थित करतात.
गर्दीमुळे भांडण व्हायचा प्रकार होत होता, आता काशिफ सय्यद यांच्यामुळे ते प्रकार कमी झाला आहे आणि गर्दी देखील कमी होत चालली आहे. काय वाटतंय याबाबत?
नाही, बऱ्याच प्रमाणात ट्रॅफिक कमी झाले आता, कारण हे जे अशी मुलं उभी केलेली आहेत ना काशीफभाईंनी, ते एकदम चांगला उपक्रम, एकदम मस्त.
काशिफ सय्यद नहीं के पहले बहुत गर्दी होती थी, अभी बहुत कम दिख रही है. ऐसा चलने को भी जगह नहीं रहती थी पहले, अभी एकदम खुल्लम खुल्ला चलता.
तर पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी ट्रॅफिक होती. आता ते आहेत ना, ते बघतात ना सगळं ट्रॅफिकचं त्या.
पे धंधे के लिए भी पूरा मतलब धंधा एकदम होने का ही नहीं.
अभी फरक गिरा है, आपको उसका फायदा मिला है?
हाँ, फायदा तो हुआ है अभी पहले तो.
आता यांच्या जे व्हॉलंटियर्स आहेत त्यांच्या थांबण्यामुळे काही फायदा झालाय?
यांचं थांबण्यामुळे लय फरक पडलाय.
फरक पडलाय.
लय फरक पडलाय. कस्टमर थांबतं पण आणि गाडी पण आपण लावू शकतो. तर आधी तर असं होतं की गाडी पण थांबू शकतो आपण.
आज आपण पुणे शहरातील कोंढवा या भागात आलेलो आहोत. या ठिकाणी मिठानगर व युनिटी पार्ककडे जाणारा एक रस्ता आहे. त्या ठिकाणी दररोज खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण त्या भागामध्ये आपण आलोय आणि त्या ठिकाणी या भागातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे पुणे शहर उपाध्यक्ष काशिफ सय्यद यांच्या माध्यमातून यांनी काही ट्रॅफिक मॅनेजमेंट करण्यासाठी व्हॉलेंटियरची नेमणूक केली आहे. तर याच पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी असलेल्या काही नागरिकांच्या आपण समस्या व त्यांनी जे काही व्हॉलेंटियर्सला इथे लावलेले आहेत त्याच्या अनुषंगाने आपण काही नागरिकांशी बोलणार आहोत.
लय गर्दी होती बैतुल मदरसा, आम्हाला पैदल चालायला जागा नाही राहत, इतली ट्रॅफिक राहते की हद से ज्यादा.
तर आता काशिफ सय्यद जे आहेत त्यांनी इथे खूप सारे त्यांचे व्हॉलेंटियर्स नेमले, तर इथे काही प्रमाणात ट्रॅफिक कमी झाली आहे का?
हा, का आता ते आले त्यांच्याबद्दल थोडी ते हेल्प करतात और ट्रॅफिक कमी होते.
या ठिकाणी असलेले रहिवासी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना या ट्रॅफिकची खूप जास्त प्रमाणात समस्या आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काका, किती प्रमाणात इथे ट्रॅफिक समस्या आहे?
अरे 100% आहे इकडे ट्रैफिक की समस्या, लेकिन वो जो तुम्हारे काशिफ सैयद साहब ने इधर जो बच्चों को लगाए हुए हैं कामों पर, वो लोगों की वजह से ट्रैफिक का सॉल्ट
कम कमी कम कम हो गया.
कम हो गया, वो निकाल डालते ट्रैफिक और उसके वजह से कोई समस्या नहीं होती.
तो अभी तुम्हारे को कैसा लग रहा है? अभी इनके वजह से फायदा हुआ है क्या?
बहुत फायदा, बहुत फायदा.
बहुत फायदा हुआ.
हाँ, बहुत फायदा.
या ठिकाणी असलेले काही युवक आहेत, ते आपली काही प्रतिक्रिया देणार आहेत.
यहाँ बहुत ट्रैफिक हो रही थी, तो काशिफ भाई ने ना 10-15 लोग को है ना रुकाए थे. काशिफ भाई का वास्ते शुक्रिया, thank you.
कैसा लग रहा है आपको? गर्दी कम हो गई क्या?
हाँ, बहुत कम हो गई. नहीं क्या, पहले बहुत रोड भरा वगैरह था, फिर काशिफ सर ने नहीं क्या थोड़े लोगों को भेजे, अभी मतलब पूरा खुला हो गया. पहले पैर हलने की जगह नहीं थी कुछ वगैरह, मतलब अभी हो गया, मतलब एकदम फाइनल.
तो हो गया क्या, गर्दी कम हो गई?
हाँ भाई, सब कम हो गया, अभी अच्छा लग रहा जरा.
तो हाँ.
पैर हिलाने की भी गर्दी नहीं थी पहले.
तो अभी अभी बेनिफिट हो गया क्या? काशिफ सय्यद के जो लोग रुके हैं, उनकी वजह से आपको फायदा मिला है क्या?
हाँ, मिला, काशिफ भाई की वजह से फायदा.
तर बघा, आता तुम्ही पाहत असाल की युवक देखील खूप काशिफ सय्यद यांच्या कामाने प्रभावित झालेले आहेत. तर याचबरोबर काही आणखीन व्यापारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी या, आपण पुढे या, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. यामुळे एक चांगला प्रभाव या ठिकाणी पडलेला आहे. याच सोबतीला या ठिकाणी असलेले रहिवासी आहेत. तर काका, काय वाटतंय तुम्हाला, ट्रॅफिकची समस्या यांच्या व्हॉलेंटियर्समुळे, काशिफजींच्या व्हॉलेंटियर्समुळे कमी झाली आहे का?
हा, थोडी कमी झालेली आहे. बाकी कसं आहे का, हा रोड, या रोडाचे रुंदीकरण व्हावे ही माझी इच्छा आहे.
काही व्यावसायिक आहेत. तर काका, कसं इथं गर्दी होती का जास्त?
आता नाही होत गर्दी पहिल्यासारखी. पहिले होत होती गर्दी, आता ज्या मुलं येऊन थांबल्यापासून कमी झाले आता गर्दी. ट्रॉफिक बी जाम होत नाही, काय नाही, काय नाही.
तर मग तुम्हाला याचा फायदा झाला एकंदरीत?
फायदा, थांबत नाहीत गाड्या काही.
हे जे युवक आहेत, हे नेमकं कोणाचे माणसं आहेत आणि हे कोण व्हॉलंटियर?
हे कासिफ सय्यद आहेत ना, त्यांची माणसं आहेत हे. त्यांनी वाहन उभी केलेले आहेत तिथं. ते एकदम सुरळीत व्यवस्थित हे करतात, रहदारी व्यवस्थित करतात वाहनं.
ते काहीतरी मी ऐकलं की इथं भांडण व्हायचा काही प्रकार होत होता.
ते कसे, एखाद्याला गाडी टच झाली ट्रॉफिक गाडी चालवताना, तर ते एकामेकाला तक्रार व्हायची त्यात, तर ते होत नाही आता. आता सगळं बंद झालं आता.
तर आपण पाहताय की या ठिकाणी खूप गर्दीमुळे भांडण व्हायचा प्रकार होत होता. आता काशिफ सय्यद यांच्यामुळे ते प्रकार कमी झाला आहे आणि गर्दी देखील कमी होत चालली आहे. याच सोबतीला आणखी काही व्यापारी आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. अरुण डेअरीचे मालक स्वतः आपल्या बरोबर आहेत. तर या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिक होत होती, तर आता थोडीशी ट्रॅफिक कमी झाली असं काहीतरी ऐकण्यात येतं. तर तुम्हाला काय वाटतंय याबाबत?
नाही, बऱ्याच प्रमाणात ट्रॅफिक कमी झाले आता, कारण हे जे अशी मुलं उभी केलेली आहेत ना काशीबाईंनी, ते एकदम चांगला उपक्रम आहे, एकदम मस्त.
इथे भांडणं वगैरे होण्याचा काही प्रकार होत होता गाड्यांच्या गर्दीमुळे, ते कमी झालंय असं काही आहे का?
नाही, ट्रॅफिक म्हटल्यानंतर भांडणी भरपूर प्रमाणात होतात, भरपूर प्रमाणामध्ये, पण आता ते एकदम कमी, म्हणजे 10% पण नाही असं वाटतं आपल्याला. आता भरपूर रोज समोरच असतं ना.
तर आता आपण पाहताय की उद्योजक देखील काशिफ सय्यद यांच्या कामाने प्रभावित झालेले आहेत. आणखीन काही आपण नागरिकांशी चर्चा करणार आहोत. क्या लग रहा है आपको, गर्दी इधर जो गर्दी थी, गर्दी कम हो गई क्या?
हाँ, हो गई, बहुत हद तक कम हो गई.
किसने किसने किया ये काम?
काशिफ सैयद ने किया सब.
किसने काम किया ये?
काशिफ सय्यद ने किया. पहले बहुत गर्दी होती थी, अभी बहुत कम दिख रही है. ऐसा चलने को भी जगह नहीं रहती थी पहले, अभी एकदम खुल्लम खुल्ला चल सकते.
तो फायदा मिला है लोगों को इसका, आपको इसका फायदा हो गया, हो रहा है क्या?
हाँ, हो रहा है.
आपण पाहताय की युवक देखील त्यांच्या कामाने खूप जास्त प्रमाणात प्रभावी झालेले आहेत. याच सोबतीला आणखीन काही आपण या ठिकाणी असलेल्या व्यापाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. तर या पुढे चला. याच ठिकाणी असलेले काही व्यापारी मंडळी आहेत की त्यांचं काही मत आहे या बाबतीत, ट्रॅफिकच्या बाबतीत, तर आपण ते जाणून घेऊया. कसं वाटतंय तुम्हाला, ट्रॅफिक कमी झाली आहे का?
नहीं, ट्रैफिक में तो काफ़ी सुधार हुआ है. जब से कासिफ भाई के लड़के लोग रुकते हैं तो ट्रैफिक में काफ़ी सुधार हुआ है. ट्रैफिक जमा नहीं होने देते, पब्लिक को भी आसानी है और हम व्यापारी लोगों को भी आसानी है.
कितने दिन से रुके ये लोग यहाँ पे?
लगभग इनको जो हो गया एक महीने से ज़्यादा हो गया, जब से ये अब इन्होंने ट्रैफिक का अपने हाथ में लिया तो जब से बहुत अच्छा हो गया. नहीं तो यहाँ पे भी और आगे भी पूरा शाम के टाइम में तो लगभग एक एक घंटा लग जाता था नीचे जाने के लिए. अभी लोग 5 मिनट में आते जाते.
ओके ओके चाचा, क्या कहना चाहेंगे आप? इतने आज बुजुर्ग है, आप बड़े हैं, आपको क्या दिख रहा है, इसका बेनिफिट हो रहा है क्या कुछ, ये ऐसा कुछ फायदा है कि नहीं?
हाँ, अच्छी बात है. तो जो
काही व्यावसायिक आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण काही चर्चा करणार आहोत. तर काका, या ठिकाणी जी गर्दी होत होती ट्रॅफिकची, ती गर्दी कमी झाली आहे का?
हा, आता खूप कमी झाली.
तर हे ज्यांचे व्हॉलेंटियर्स थांबलेत, हे नेमकी कुणाचे व्हॉलेंटियर्स आहेत?
तर कासिफ सय्यद.
तर यांचे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांच्यामुळे आपल्याला फरक मिळाला आहे?
हा, खूप फरक.
काहीतरी भांडणं व्हायचा काहीतरी प्रकार इथं होत होता, ते कमी झालाय असा काय आहे का?
आता खूप कमी झाला.
तर एकंदरीत त्याचा फायदा होतोय.
हा, फायदा होतो.
तर पाहताय आपण की व्यावसायिक देखील त्यांच्या कार्याने खूप समाधान व्यक्त करतायत. तर याचबरोबरीला काही आणखीन आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी जी आता ट्रॅफिकची जी समस्या होती ती समस्या कमी झाली आहे का?
हो, आता जरा खूप, हा, फार खूप कमी झाली.
कमी. तर कुणामुळे हे, कुणाचे व्हॉलेंटियर्स आहेत ते?
म्हणजे आता ते येतात ना, ते काशिफ सय्यद आहे ना, ते येतात.
तर यांच्या व्हॉलेंटियर्सचा तुम्हाला फायदा होतोय का?
हो, होतंय, फार होतंय. आता नंतर पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी ट्रॅफिक होती. आता ते आहेत ना, ते बघतात ना सगळं ट्रॅफिकचं, तर आता जरा सध्या कमी आहे.
तर खूप नागरिक देखील खूप यामुळे समाधान व्यक्त करत आहेत. याच सोबतीला काही आणखीन आपल्याबरोबर नागरिक आहेत, काही व्यावसायिक आहेत, युवक व्यावसायिक. जो यहाँ पर जो ट्रैफिक हो रही थी वो कम हो गई क्या?
कम हो गई थोड़ी सी.
हाँ.
अभी इन लोग आ रहे जब से थोड़ा बहुत फर्क पड़ा.
हाँ.
हाँ, नहीं.
पहले पहले क्या प्रॉब्लम था?
पहले जाम हो जाने का बहुत सारा और यहाँ पे धंधे के लिए भी पूरा मतलब धंधा एकदम होने का ही नहीं.
अभी फर्क गिरा है, आपको उसका फायदा मिला है?
हाँ, फायदा तो हुआ है. अभी पहले तो मैं रुकने का था इधर, अभी ये इन लोग आए तो काफी हम लोग को हेल्प हो गई.
तर एकंदरीत याचा ह्या व्हॉलेंटियर्सचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतोय. या ठिकाणी काही व्यावसायिक आहेत. कसं वाटतं तुम्हाला, हे जी आता ट्रॅफिक होत होती ती ट्रॅफिकची समस्या कमी झाली का?
पहिलेपासून आहे, हे लोक थांबले तर पहिल्यापेक्षा कमी आहे. तर आधी तर या टायमिला 7 ते 8 वाजता ना एवढं ट्रॅफिक होतं की आता कोणी पण थांबलं नाही तर कसं ट्रॅफिक कोण आपण कोणी पण जाऊ शकत नाही इथून.
त्याच्यामुळे तुमच्या धंद्यावरती काही परिणाम होत होता का पहिले?
आता ना सगळ्यांचंच होतं.
म्हणजे आता काय फायदा झालाय?
कस्टमर कसं थांबतच नाही ना, कस्टमर डायरेक्ट निघून जातं की आता आपलं ट्रॅफिक मध्ये कोण थांबणार आहे म्हणून.
आता यांच्या जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांच्या थांबण्यामुळे काही फायदा झालाय?
यांचं थांबण्यामुळे लय फरक पडलाय, लय फरक पडलाय.
फरक पडलाय.
कस्टमर थांबतं पण आणि गाडी पण आपण लावू शकतो. तर आधी तर असं होतं की गाडी पण थांबू शकत नाही आपण.
खूप चांगल्या पद्धतीने. महत्वाचं म्हणजे नागरिकांना तर याचा फायदा होतोच, त्याचसोबतीला या ठिकाणी असलेले व्यावसायिक, ज्यांच्या व्यावसायिकवरती खूप जास्त परिणाम झाला होता, त्या परिणामावरती खूप चांगल्या पद्धतीने बेनिफिट ह्या व्यावसायिकांना, ह्या व्हॉलेंटियर्सना मिळालेलं आहे. तर याचबरोबर काही त्यांचे व्हॉलेंटियर्स आहेत. किती दिवसापासून थांबता इथे तुम्ही?
आम्ही कम से कम इथं 2 महिन्यापासून थांबतो.
आणि अगोदर खूप जास्त ट्रॅफिक होती, आता तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट करताय, कसं वाटतं तुम्हाला?
आता नाही नाही, आता आता बिलकुल आणि दिसायला बी चांगलं दिसतंय आणि लोक बी लय समजूतदार आहे.
एकदम.
आता सांगितलं की भाऊ जरा गाडी बाजूला लाव, तर लोक बाजूला गाडी लावून जातात.
तर कसं कसं वाटतंय तुम्हाला, हे तुम्ही सगळं काम करताय, तुम्हाला एकंदरीत काय, हे जे तुम्ही काम करताय आता, हे काम करून तुम्हाला कसं वाटतंय?
आणि आम्हाला चांगलं वाटतंय आणि आम्ही पब्लिकची मदतही करतोय, सेवाही करतोय सगळं आणि आम्हाला खूप छान छान वाटतंय, चांगलं वाटतंय का.
लोक तुम्हाला आशीर्वाद देत आहे, त्याच्यावरती कसं वाटतंय?
आम्हाला लोकांचा प्रेम भेटतं इथं आणि आम्ही आमचा जीव लावून काम करतोय इथं. ट्रॅफिक होऊन देणार नाही, देत नाही आणि भांडण काय होत नाही आणि लोकांना काही त्रास व्हायला देत नाही आम्ही इथं. ते आम्हाला लय अभिमान वाटतो, चांगला वाटतं.
एकंदरीत ह्या युवक जे आहेत, आपल्याबरोबर काही युवक आपल्याला दिसत असतील, तर ही युवकांना अतिशय स्वतःबद्दल अभिमान वाटतोय की नागरिकांच्या काहीतरी ते कामाला येत आहेत आणि ते समाजाला काहीतरी देणं लागतं, त्याच्या अनुषंगाने खूप चांगल्या पद्धतीने त्याचं कार्य सुरू आहे. या ठिकाणी काही व्यावसायिक तुम्हाला दिसत असतील. हे जे आता ट्रॅफिकची इथे समस्या होती, ती समस्या कमी झाली आहे का?
हाँ, कम हो गई है। लड़के लोग जो रुक रहे काशिफ भाई के, काशिफ भाई ने जो लड़के रुका है, माशाल्लाह इससे बहुत फ़र्क पड़ा। और क्या हो रहा था, जब ये नहीं थे बच्चे तो इतना ट्रैफिक हो रहा था, कम से कम नहीं बोले भी ना 7 बजे जो 7:30, 8, 7:30 बजे जो ट्रैफिक चलता था, तो हमने ट्रैफिक 10-10 बजे तक देखे नहीं, ट्रैफिक चलते ही रहता था।
तो अभी कितना फर्क गिरा और क्या फर्क गिरा?
काफ़ी फ़र्क पड़ा। अभी देखो ना, खुला रोड तुम देख सकते सामने, रोड खुला है। ये टाइम पे ट्रैफिक पूरा जाम रहता था, समझेगा। तो अल्हम्दुलिल्लाह बहुत फ़र्क पड़ा। और काशिफ भाई का काम आखिर काम है। काशिफ भाई माशाल्लाह बहुत काम कर रहे हैं। अल्लाह उनको उनकी ज़िंदगी में बरकत दे।
आमीन.
तो काफ़ी लोग ने कहा है कि यहाँ पर कुछ झगड़ा फसाद होता था और उसके साथ साथ आपके धंधे पर भी कुछ असर गिर रहा था कि जिस वजह से लोग नहीं रुक रहे थे, उसके ऊपर क्या कहेंगे आप?
फर्क पड़ रहा था, क्योंकि जब ट्रैफिक होता था तो लोग रुकते नहीं थे. लोग बोलते थे, इतने ट्रैफिक में कहाँ रुकूँ, गाड़ी कहाँ लगाऊँ, तो लोग चले जाते थे, समझे? तो फर्क पड़ता था. जब ट्रैफिक नहीं रहता था तो अगर ट्रैफिक रहने से धंधा एकदम स्लैक हो जाता था, ऐसा प्रॉब्लम.
तो अभी उसका फायदा हुआ है अभी आपको?
माशाल्लाह, बहुत फर्क पड़ा, अच्छा चल रहा है.
तर एकंदरीत खूप नागरिकांना या गोष्टीचा फायदा मिळतोय असं स्वतः नागरिक आणि या ठिकाणी असलेले व्यावसायिक सांगतायत आणि खूप प्रशंसा करतायत. तर यासोबतीला आणखीन काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. अभी नहीं, पहले ट्रैफिक थी, अभी ट्रैफिक का फर्क गिरा है क्या?
हाँ, अभी थोड़ा फर्क गिरा है ट्रैफिक का. पहले बहुत बहुत ट्रैफिक थी.
ओके.
अभी थोड़ा फर्क, जब से दो आदमी यहाँ खड़े हो रहे हैं, जब से ठीक चल रहा है मामला.
ओके, तो कितना क्या असर आपके धंधे पर भी असर गिरा था क्या ट्रैफिक की वजह से?
हाँ, बहुत सर पड़ा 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 है ना.
तो अभी जो ट्रैफिक कम हो रही है, अभी गाड़ियाँ यहाँ पर देख सकते हैं हम लोग के अच्छे तरीके से जा रहे हैं, तो आपके इसकी वजह से धंधे पर बेनिफिट हो रहा है क्या?
हाँ, होता है ना, बेनिफिट होता है.
होता है. कैसा लग रहा है आपको आज?
अच्छा लग रहा है बस.
यहाँ पे काफी ट्रैफिक थी, तो कैसा ट्रैफिक में क्या माहौल था?
बहुत गर्दी होती थी.
अभी उसका फायदा अपना, अभी कुछ लोग रुक रहे हैं, तो उससे कुछ फायदा आपको पहुंच रहा है क्या?
बहुत फायदा हो रहा.
क्या फायदा हो रहा है आपको?
ट्रैफिक कम हो रही है.
हाँ, और आपके धंधे पे कुछ असर गिरा था क्या ट्रैफिक की वजह से?
बहुत पड़ रहा था सर. अभी ट्रैफिक कम हो रही था, थोड़ा लेवल में आ रहा धंधा.
तो लोग रुक रहे हैं आपके पास?
और रोक रुक रहे.
तो उसका फायदा आपको पहुंच रहा है?
पहुंच रहा.
यहाँ पे ट्रैफिक हो रही थी क्या पहले?
हाँ, बहुत ज़्यादा.
तो अभी अभी ट्रैफिक कम हो रही है?
हाँ, अभी बहुत कम हो रही है, फर्क तो गिरा गया.
पर किसके वॉलंटियर्स रुके?
कासिफ सैयद.
तो इसका आपको ये लोग का फायदा हो रहा है क्या?
हाँ, फायदा तो बहुत हो रहा है.
ट्रॅफिक कम हो रही है यहाँ पे?
हाँ, कम हो रही है.
या ठिकाणी जे व्यावसायिक आहेत, खूप ज्येष्ठ वयोवृद्ध आहेत आणि माझ्या बरोबर आहेत आता. काका, ह्या ट्रॅफिकचा काय समस्या होती इथे, किती समस्या होती?
बहुत ट्रैफिक का इधर हमेशा का डेली का एवरीडे बच्चे लोगों का स्कूल के छूटने के टाइम पे बहुत ट्रैफिक होता है और रेगुलर तो होता ही है. शाम के टाइम पे आदमी काम धंधे से आता है, हमेशा इधर घंटा 2 घंटा आदमी फंसा ही रहता है बच्चा.
तो अभी यहाँ पर कुछ वॉलंटियर्स रुके हैं जो काशिफ सैयद जी के कहे थे ये लोग, तो इनके वजह से आपको फायदा पहुंच रहा है?
है, बहुत फायदा है. अभी यहाँ ट्रैफिक ही नहीं होता. ये जब बच्चे रहते जब से ट्रैफिक तो बहुत कम ही हो गया हुआ है, नहीं के बराबर हो गया हुआ है.
तो इसका अपने को अपने धंधे पे भी कुछ असर गिरा था ट्रैफिक की वजह से पहले?
ट्रैफिक तो है, ट्रैफिक तो ये कंटिन्यू रहता ही था, इसके लिए भी कस्टमर रुकता नहीं था. अभी तो भी कैसा रुक जाता है, ट्रैफिक नहीं रहने की वजह से कस्टमर रुक जाता है थोड़ा.
तो ये जो किया है, जो वॉलंटियर्स है, वो किसके वॉलंटियर्स है?
ये कासिफ सैयद का नाम से सुना है कि ये है कासिफ सैयद, ये वॉलंटियर को रुकाया हुआ है.
अनेक नागरिकांच्या, युवकांच्या आणि ज्येष्ठांच्या प्रतिक्रिया आपल्याला मिळालेल्या आहेत. याच सोबतीला ह्या सर्व कार्याचे ज्यांना श्रेय जात आहे ते स्वतः या भागातले युवा नेते आणि खूप प्रभावी असलेले एक युवा नेते म्हणजेच काशिफ सय्यद आपल्या बरोबर आहेत. काशिफजींच्या बरोबर आपण काही प्रश्न करणार आहोत. काशिफजी, हे किती दिवसापासून आपण कार्य करताय?
अस्सलाम वालेकुम. ये लगभग 1.5 से 2 महीने से जो है यहाँ पे मेरे वॉलंटियर्स रुकते हैं ट्रैफिक को कंट्रोल करने के लिए. उसके पहले एक्चुअली यहाँ क्या होता था कि ये पूरा छोटा रोड, आप देखो काफ़ी नैरो रोड है, बाहर की रोड बड़ी है, अंदर आने पे नैरो हो जाता है. खास करके जो शाम का, दोपहर का और शाम का टाइम है, दोपहर में जब स्कूल छुटती है तो बड़ी बड़ी जो बसेस, स्कूल की बसेस आते हैं, उसके वजह से जो है वो पूरा दोपहर में जाम लग जाता है. जाम लगने से लोग क्या है, यहाँ पे 2-2 3-3 घंटा फंसे होते हैं. छोटे बच्चे जो स्कूल से घर के लिए निकलते हैं वो बेचारे वो बस में ही फंसे रहते हैं. उनके पेरेंट्स जो है इंतज़ार करते रहते हैं कि अब आएंगे तब आएंगे, पर यहाँ पे कुछ पता ही नहीं होता कि कितने देर तक यहाँ ट्रैफिक में अटके अटके रहते हो, जिससे वो परेशान हो जाते हैं, भूखे रहते हैं, उनकी पढ़ाइयों का नुकसान होता है. खासकर पढ़ाई का, सुबह से स्कूल आके थके रहते हैं, सबको हर किसी को घर जाना होता है, हर बच्चों को. फिर बाकी के लोग जो है वो बसेस की वजह से बाकी लोग भी परेशान परेशान हो जाते हैं. फिर आप शाम के वक्त देखेंगे तो मगरिब के बाद 7, 7:30 बजे के बाद से जो है जब ऑफिस से छूटते हैं लोग, काम से निकलते हैं, तो ये पूरा रोड ब्लॉक हो जाता था. ये 2 महीना पहले मैं खुद कई बार यहाँ पे फंसा और मैं यहाँ पे जब मेरी गाड़ी फंसने लगी तो फिर मैंने यहाँ से मालूमात करी, लोगों से बातचीत करी, तो लोगों ने बताया कि ये रोज़ का हाल है ये, और ये रोज़ का हाल अभी से नहीं है, ये लगभग 5 साल से ऐसे ही हाल यहाँ पे बना हुआ था. ट्रैफिक कितने लोग तो यहाँ से छोड़कर चले गए ट्रैफिक की वजह से. फिर हमने उसको समझा कि एक्चुअली ये बहुत ज़रूरी है. शाम में लोग ऑफिस से थक के आ रहे हैं, यहाँ पे वो पहुँच जा रहे हैं 7 बजे, यहाँ से आधे से 1 किलोमीटर आगे जाने के लिए उनको 2-2 3-3 घंटा लग रहा है, जिससे वो बहुत परेशान हो जा रहे थे. तो बहरहाल हमने हमारे यहाँ पे वॉलंटियर्स लगाया. अब यहाँ पे मीठा नगर की रोड, वेस्टर्न बेकरी, नवाजिश पार्क, हर तरह पे हमने वॉलंटियर्स खड़ा किया, जिससे आप देखेंगे कि अब जो ट्रैफिक का फ्लो है वो काफ़ी स्मूथली आगे जा रहा है. लोगों जो आप देखेंगे कि लोग इतने खुश हैं इससे, और मुझे बहुत से लोगों के फ़ोन आते हैं कि मतलब ये बहुत हमको इससे सहूलियत मिल रही है, हमारे टाइम की बहुत बचत हो रही है और हम लोग यहाँ पे जो है वो खिदमत करने के लिए आए हैं और इंशाल्लाह इसी तरह से खिदमत करते रहेंगे. और जब तक इसका सॉल्यूशन नहीं होता है, चाहे वो 6 महीना हो, साल भर हो, 2 साल हो, जब तक इस ट्रैफिक का सॉल्यूशन नहीं होता है तब तक हमारे वॉलंटियर्स यहाँ पे काम करते रहेंगे. अल्लाह ने चाहा, अल्लाह ने हमको ताकत दिया तो इंशाल्लाह हमारे वॉलंटियर्स यहाँ पे खड़े रहेंगे और हम काम करते रहेंगे.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हे नागरिकांनी खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे असं त्यांनी मत व्यक्त केलंय. मी होतो मुजम्मिल शेख, Times Of Maharashtra, Pune.